महत्त्वाची आहे असं यावेळी ठरलं. केंद्र सरकारनं विशेष आर्थिक क्षेत्र अर्थात सेझमध्ये उच्च तंत्रज्ञान केंद्रित उत्पादनाला चालना देण्याच्या उद्देशानं धोरण शिथिलीकरणाची घोषणा केली आहे. विशेषतः सेमीकंडक्टर्स आणि इलेक्ट्रॉनिक घटकांच्या निर्मितीला अधिक चालना देण्यासाठी ही सवलतींची मालिका लागू करण्यात येते. या क्षेत्रासाठी घसघशीत गुंतवणूक आकर्षित करणं, नियामक प्रक्रियेतील अडचणी कमी करणं आणि पर्यायानं भारताचं जागतिक सेमीकंडक्टर मूल्य शृंखलेतील स्थान मजबूत करणं हा यामागचा मुख्य उद्देश आहे. सेझ नियम दोन हजार सहाच्या अंतर्गत नियम पाचमध्ये सुधारणा करण्याचाही यामध्ये हेतू असून त्यामुळे सेमीकंडक्टर्स किंवा इलेक्ट्रॉनिक घटक उत्पादनासाठी वापरण्यात येणाऱ्या सेझमधील जागेचा पन्नास हेक्टरचा नियम शिथिल करून तो दहा हेक्टरपर्यंत कमी करण्यात येणार आहे. याशिवाय नियम सातमध्येही सुधारणा करण्यात आली. त्यामुळे मंजुरी मंडळाला केंद्र किंवा राज्य सरकार किंवा त्यांच्या अधिकृत एजन्सींच्या कर्जावर किंवा भाड्यावर घेण्यात आलेल्या जमिनीबद्दलचे नियम शिथिल करण्याचे अधिकारही मिळणार आहेत. सीमावर्ती भागात नुकसान झालेल्या दोन हजार साठ घरांसाठी.